मित्रांनो, आपल्या सर्वांचेच आवडते आणि लोकप्रिय मालिका वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. तर नेमकी काय आहे ती गुड न्यूज, ते आपण मध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विषयातील अपडेट तुम्हाला मिळतील. वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेवरती प्रेक्षकांनी भरभरून असं प्रेम केलं. मालिकेतील सर्वच पात्रे घराघरात लोकप्रिय झाली. मालिकेमध्ये आपल्याला अभिनेता सुबोध भावे आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान हे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना पाहायला भेटत आहेत. पण अशातच आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज म्हणजे या आठवड्यामध्ये वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेला 4 असा TVR मिळाला आहे. त्यामुळे अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांनी आपल्या प्रेक्षकांचे आभार मानले आहेत आणि ते म्हणाले की सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं आहे, असंच प्रेम आमच्यावरती कायम राहू द्या. आम्ही यापुढे तुमचं असंच मनोरंजन करत राहू. आपल्या चॅनलकडून वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेतील कलाकारांना, मालिकेच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगणं. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.